गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी पॅड या ठिकाणी अ, शैक्षणिक साहित्य जे आहे ते या ठिकाणी दिलं जात आहे आणि सगळ्या जाती धर्मातले लोक एकत्रित येऊन सुरेश अण्णा धस साहेब यांचा वाढदिवस एक उत्सव असतो या मतदारसंघामध्ये. परंतु यावर्षी मात्र मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं दुःखद निधन झालं असल्या कारणाने अण्णांनी वाढदिवस साजरा केला नाही. परंतु जो शैक्षणिक साहित्याचं वाटप करून विचारांची देवाणघेवाण करून जो वाढदिवस साजरा केला जातो तो वाढदिवस अ, याही वर्षी अतिशय धुमा धूमधडाक्यात अण्णांचे हे सगळे कार्यकर्ते अतिशय सुंदर पद्धतीने वाढदिवस साजरा करतायत. त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन आणि सुरेश अण्णा धस साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते माननीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य म्हणून अशा हजारो पॅडचं या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे, वितरण करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे लाडके नेते, अन्यायाला वाचा फोडणारे नेते, सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांची संपूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे. आणि अशा आपल्या लोकप्रिय लाडक्या नेतृत्वाच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांचे सर्व कार्यकर्ते आहेत, जीवाला जीव देणारे सगळे कार्यकर्ते आहेत. आपण बघतो आहोत अशा पद्धतीने हे हजारो पॅड या ठिकाणी तयार करण्याचं काम चालू आहे. पॅडला त्या ठिकाणी स्टिकर लावण्याचं काम चालू आहे. आपण अ, या ठिकाणी अनेक अ, या ठिकाणी नेते बघतो, परंतु अशा पद्धतीनं वाढदिवस या ठिकाणी अ, सुरेश अण्णा धस साहेब यांचा या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि आम्ही देखील अनेकदा जवळून बघितलंय की अ, महाराष्ट्रातले एकमेव नेते आहेत सुरेश अण्णा धस साहेब. वाढदिवसाच्या निमित्ताने फक्त पुस्तकांचा स्वीकार करतात. हा गेल्या दहा वर्षातला अनुभव आहे. आणि यावर्षी संतोष अण्णा देशमुख यांचं दुःखद निधन, त्यांची हत्या झाल्या कारणाने अण्णांनी वाढदिवस साजरा न करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. परंतु तरी देखील त्यांचे जे कार्यकर्ते आहेत सगळे, त्यांच्यावर अत्यंत जीवापाड प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते आहेत. ते आपण बघतोय कशा पद्धतीने या ठिकाणी हे शैक्षणिक साहित्य आणि गोरगरीब, गरजवंत आणि सर्व जातीतील, अ, सर्व धर्मातील विद्यार्थ्यांसाठी एक अनोखा उपक्रम या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अ, करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रो, या सगळ्या कार्यकर्त्यांचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आणि यानंतर या हे जे सगळे कार्यकर्ते आहेत अ, त्यांच्याकडून आपण अ, ह्या उपक्रमाबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
माननीय आमदार लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त डोंगरकिन्ही जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्ते मिळून हा आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या आद- आ- आदेशानुसार हा लोकोपयोगी कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. आणि प्रत्येक शाळेमध्ये जाऊन, ती जिल्हा परिषद शाळा असो, संस्था असो, पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना, काय प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक शाळेमध्ये जाऊन हे आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या अभिष्टचिंतन अ, सोहळ्यानिमित्त हा पॅडचा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. या पॅडच्या माध्यमातून आदरणीय सुरेश अण्णा धस यांनी त्या बाल विद्यार्थ्यांसाठी एक अ, संदेश लिहिलेला आहे, संदेश दिलेला आहे आणि तो संदेश आदरणीय सुरेश अण्णा धस यांचा हा संदेश आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करत आहोत.
ठिकाणी आपण बघतोय या ही जे सगळं शैक्षणिक साहित्य या ठिकाणी तयार केलं जात आहे, त्या ठिकाणी एक संदेश लिहिलेला आहे. लोकनेते माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांचा अभिष्ट चिंतन सोहळा. सर्व जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थी विद्यार्थिनी, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजुराची लेकरं आहोत. आईवडिलांच्या परिश्रमाचे फलित आणि आपले भावी जीवन सुखकर होण्यासाठी शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी जरेवाडी पॅटर्ननुसार अभ्यास करा आणि गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत व्हा, असा आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांचा संदेश या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत या ठिकाणी पोहोचवण्यात आले आहेत. आणखी काही कार्यकर्ते त्यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
खरं पाहता अण्णाचं वैशिष्ट्यच असं आहे की शाळेत सुद्धा त्यांनी रम रमणी पॅटर्न राबवा म्हणून यापूर्वी सर्व अधिकाऱ्यासोबत त्यांनी मिटिंग घेतली आणि तसाच पद्धतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी असं ठरवलं की जेणेकरून हार तुरे तर अण्णा घेत नाहीत, पण लोक उपयोगी जेणेकरून मुलाला काही आदर्श वाटावा अशा हिशोबाने की अण्णाचा हा संदेश प्रत्येक गोरगरिबाच्या घरोघरी जावा त्या उद्देशाने.
लोकनेते सुरेश अण्णा धस साहेब यांचा प्रत्येक वेळेस आम्ही वाढदिवस साजरा करतो, परंतु ह्यावेळेस आम्ही वेगळ्या पद्धतीने करायला लागलो आहोत की शैक्षणिक साहित्य हे शाळेत मुलांना वाटप केल्यानंतर त्यांना एक उपयोगी वस्तू म्हणून चांगल्या पद्धतीची वस्तू आहे ती वाटप करतो.
आणि आम्ही आता हे अण्णाचा म्हणजे उपक्रम म्हणजे अण्णांनी सांगितले मला हार तुरा नको, मला एक पुस्तक.
जागेवर तो बोल.
आणि अण्णाचं पहिल्यापासूनच एकच म्हणजे आहे की मला पुस्तक भेट आणा प्रत्येक वाढदिवसाला. तर आम्ही अशोक अण्णा सुपेकर आम्ही सगळे बसल्यानंतर आम्ही एक काय करायला पाहिजे, आपण शाळेसाठी काय करायला पाहिजे, तर अशोक अण्णांनी आम्ही सगळ्यांनी बसून एक निर्णय केला की आपण एक पॅड किंवा दप्तर म्हणजे पॅड आणि संदेश.
तुम्ही बोला, तुम्ही इकडे बोला. तुम्ही काय म्हणायचं काय, तुम्ही जे काम करताय, तुम्ही व्यवसाय करताय, सांगा. काम करताय
आता अण्णाचं एक आमच्या हृदयामध्ये वेगळं स्थान आहे आणि अण्णाच्या हृदयात सुद्धा आमच्याबद्दल वेगवेगळं वेगळं स्थान आहे. अण्णा असे असा माणूस आहे की मी एक माझा व्यवसाय हमाली आहे. मी एक चारशे पाचशे रुपयाप्रमाणे हमालीचा कार्यक्रम करतो आणि त्याच्यातून बी मला अण्णा स्वतःच्या नावानिशी ओळखतात. त्याच्याबद्दल आम्ही हा त्यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी सात वाजता कंकालेश्वर येथे जाऊन त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिषेकाचा कार्यक्रम केला.
माझ्यासोबत हा तो बोल. मागच्या वेळेस आपण डायरेक्ट यात्रा कार्यक्रम
अभिषेकाच्या कार्यक्रमाच्या नंतर हे शालेय शालेय साहित्य जे की अण्णाच्या आग्रह असतो हे आम्ही हे करत आहोत त्यांच्या.
बघतोय आपण आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये कोट्यावधी या ठिकाणी विद्यार्थी अशा प्रकारचं हे वाढदिवस अभिष्ट चिंतन या ठिकाणी लोक साजरा करतात अण्णांचा आणि अशा पद्धतीने लोकोपयोगी उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा केला जातोय.
जलाभिषेक सांगा ना तुम्ही, जलाभिषेक सकाळी आम्ही.
हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच बातम्यांसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गेल्या वर्षी बी आम्ही अण्णाच्या वाढदिवसानिमित्त की संविधानाचा जागर हा कार्यक्रम आम्ही पूर्ण पंचायत समिती आणि डोंगरकिन्ही जिल्हा परिषद गटामध्ये घेतला होता. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन संविधानाचं पुस्तक आम्ही त्या ठिकाणी वाटप केलं होतं. आणि ह्याही ह्याही वर्षी आम्ही सकाळी कंकालेश्वर मंदिर या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मिळून जलाभिषेक आणि अण्णाला दीर्घायुष्य लाभो यासाठी आम्ही सकाळी जलाभिषेक केला आणि ह्या वर्षी पुन्हा आम्ही हे शालेय साहित्य वाटप करण्याचं काम त्या माध्यमातून प्रत्येक मुलांना.
हा सालार पठाण, माजी सरपंच नायगाव. आम्ही जे इथं अण्णापासून जे सुरुवातीपासून अण्णाचे कार्यकर्ते आहे. अण्णा हे जे नेतृत्व आहे अण्णाचं, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालतात आणि सर्व जाती धर्माच्या कार्यामध्ये याच्यामध्ये सहभागी होतात. आम्ही सकाळी जे इथं त्यांच्या वाढदिवसानिमित्त मदर साहेब दर्गा येथे चादर वगैरे चढून जे येतं त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना वगैरे केले आहे.
आणि तुम्ही देखील कुठल्या शब्दात दा अण्णांना शुभेच्छा देणार आहे कॉमेंट्समध्ये लिहा.